हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना दहा वाजले आणि मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. बाहेरचे सगळे काम आवरले, आमचे कपडे वगैरे धुवून झाले आणि आज बैलपोळा पण आहे. आम्हाला दुपारी पुरणाचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर दुपारून सण राहत, त्याच्यामुळे आम्ही तीन नंतरच स्वयंपाक करू. आता मम्मी ना सकाळच्यासाठी स्वयंपाक करते. मस्त काय बनवलं? पालकाची भाजी बनवली मम्मीने. आता भाकरी बनवते, बाजरीच्या भाकरी आणि पालकाची भाजी, शेपू पालक. किती करते? दोनच कर मम्मी.
दोन.
दादा पण कधी येतो मामासोबत काय माहिती आता. तो गेलाय मामासोबत कामावरती. दहा वाजले. आज थोडंसं म्हणजे पाऊस नाहीच आहे, वातावरण थोडंसं आहे पण पाऊस नाही.
ऊन पडलं होतं, परत गेलं बाई.
येतो का बैलपोळ्याच्या दिवशी पाऊस काय माहिती.
मग बाई, मी तर लय धुणं धुतलं आज.
नसन येत, नसन येत. मागच्या वर्षी नव्हता आला वाटतं. आम्हाला बैल पण आणायला जायचं आहे दादू आल्यावरती जाऊ आम्ही गावामध्ये.
पाच आणि
हम्म. एक गाय, चार बैल आणि एक गाय राहते ना.
हम्म.
मस्त मग पूजा करू. मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला. कालचा ब्लाऊज मम्मीचा राहिलेला होता, आता पूर्ण करते. मी पण शिवते एका आत्याचा. मस्त मी इकडं बैल आणले, दादूंनी गेले होते.
कसे आणले रे दीदी?
एक गाय आणली आणि चार बैल आणले. हे त्यांना ते गळ्यात बांधायचं राहिलं ना आणायचं.
मग तुला म्हणलं ते सगळं घेऊन ये, आता चालली का?
जाऊ दे, राखी बांधली तरी चालत ना.
हा का? कोण म्हणे?
मीच म्हणते असं.
<laughs>
त्यांच्या गळ्यात बांधायचं आणायचं राहिलं ना.
कस काय ग दीदी?
मॅडमने आणलंय का नाही काय माहिती.
हा आणले, उरेल असन. रामूनी कालच बांधलं ना, राम म्हणतो आता मी कालच बांधलं म्हणे.
नाही ग,
हा.
काय परी गागू राहिली नुसती. आता मी पण शिवते ब्लाऊज. मी इकडे ना शिवत होते ब्लाऊज आणि जर घरचे ब्लाऊज असले आणि अर्जंट कस्टमरचे ब्लाऊज असले मम्मीकडे आणि ते जर अर्जंटमध्ये द्यायचे असले तरच मी शिवते. आणि मला क्लासेसविषयी पण भरपूर कमेंट होत्या. तर शिवण क्लास आहे ना आता डायरेक्ट बंदच करून टाकले, कारण मम्मी पण आजारी होती आणि एवढं मॅनेज नाही होतं. मम्मी कस्टमरचे ब्लाऊज पण शिवते, परत शिवण क्लास पण. मम्मीचं आहे ना डोकं दुखतं खूप आणि मम्मीने इथून मागं पण भरपूर काम केलं आहे, त्याच्यामुळे ना आता एवढं काम पण नाही होत. आणि पार्लर पण, शिवण पण, क्लासेस पण. आणि पार्लरचे क्लासेस पण बंदच केले. आता फक्त आहे ना सरकारी क्लासेस आहे ना तेच चालू आहे बेसिकचे. तर तो एक महिन्याचा क्लास आहे आणि त्याची तीन हजार रुपये फी आहे. ते सरकारी क्लासेस आहे, त्याच्यामध्ये ना पार्लरच्या वस्तू पण भेटतात. आता ना अडीच वाजले आणि मम्मीला आहे ना आता करायची स्वयंपाकाची तयारी. तर आता सगळ्यात पहिले ना डाळच शिजत टाकणार आहे मम्मी, मग नंतर पुढची स्वयंपाकाची तयारी. तिने पार त्याला वैताग दिला बरं का, ते कुत्रं ते खराब करून टाकीन सगळं.
हे बाय.
आमच्या परीची म्हणजे आज परीला आज पुरणपोळी खायला भेटन. <laughs> तर आता ना मम्मी डाळ शिजत टाकते, परत पूजा आपण करावं लागेल, तयारी करावं लागेल पूजेची पण. शेगडीवरच भारी शिज काहीतरी हाय वाटतं कुकरला, खालून वाफा निघते. पाणी पाणी पुसते ते बघ, आधीच पाहून घ्यायचं ना.
नाही ग, पाणी हा पाणी नव्हतं, पण मग इथं कोरडं करायला ठेवलं होतं मी ते. मी कोरडं करायला ठेवलं होतं इथंच, पालथं घालून ठेवलं होतं.
बापरे, लय जळेल वासाला,
हा ना, त्याचं असंच ते शेगडीचं तिला काही स- सहन नाही होत.
पाण्याचा असा वासाला जळेल.
काय माहिती काय.
काही काही हळद टाकी ते आपण काय लय पिवळं पिवळं होतं ते.
नाही ग बाई, ओरिजिनल किती का छान.
हम्म. डाळ भारी शिजल याच्यावर.
हम्म, लय छान शिजत. त्या दिवशी पाहिलं ना आपण दोनदा डाळ केली.
हम्म.
बरी राहू दे, द्यायचे द्यायचे म्हणलं, ठेवून घेतली.
<laughs> ऐक ना, ते शेगडीवरतीच काहीतरी पडलंय खाली.
हम्म, पण ती गरम किती आता पुसायला सोपं नाही ते एवढं.
हा जाऊ दे, पाणीच असन, कुकर वल्ल होतं ना.
काय काय माहिती पण.
मम्मीचं चालू आहे आता मसाला भाजायचं, कांदा पण भाजून घेतला इकडं, खोबरं आणि ते भात पण झाला, पुरण पण झाला, आता फक्त पोळ्या बाकी, भजे आणि रशी. मग पूजा करता येईल शेवट सगळं निवड झाल्यावरती. पोळ्या मिस करणार आहे पुरणाच्या.
खरं सगळ्या.
हा हा, मग आपण तिघा जणांना किती, चार पाच पोळ्या काही निवत करायची. ही डाळ टाकायची लक्षात राहू दे फक्त,
हा ना, तू दळायची नाही म्हणती.
डाळ नको देऊ.
याच कढईत करावं रशी.
इकडे काढून ठेवली पुरणाची डाळ रशीसाठी. कशात करायची रशी? हा
याच्यातच ते छोट्या कढईत आणि या याच्यात पण या.
पाणी.
हम्म, डाळीच्या.
हम्म. परीची चांगली झोप झाली तेव्हा
हम्म.
गेली तिकडं.
काळू पण मस्त झोपेल होता बाहेर गाडीत.
पुरण आणि पीठ फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे म्हणून.
ते वरती काढून ठेवावं लागन दीदी, नाही तर पोळ्या नाही जमणार.
हा शेवट करू पोळ्या.
हम्म.
एवढं वातावरण डायरेक्ट अंधार, दोन्ही लाईट चालू होत्या रात्री.
अगं बाहेर अंधार झाला पाऊस, पूर्ण असं वातावरण झालं पावसाचं.
हा ना,
पोळ्याच्या दिवशी खूप पाऊस राहतो.
मागच्या वर्षी गणपतीचं शूट केलं होतं, पाऊस किती चालू होता, आपण लॉन्सला केला होता.
हा, पोळ्याच्या दिवशी केलता. हम्म.
डाळीचंच पाणी दे इकडं.
असं हलवून घेते ती. हा.
हे परतवायलाच टाकून देते.
हम्म.
काही याला लागून तेल.
नाही आहे खाली अजून घेतली मी. टाक तेवढे पण चांगलं आहे का नाही काही शिजून जाते ना का दीदी?
लय दांडे. ते ब्लाऊजला पाठीमागून वर्क करायला ते नेट घ्यायचं आहे चॉकलेटी कलरचं.
घ्यावा का? बघू उद्या.
हा मग तेवढंच आपलं ते पीठ केलं का, कालवलं का नाही?
नाही आता काल होते ना, तू रशीची फोडणी दे. रशीची रेसिपी घेते ना तुझ्या. कटाची आमटी म्हणत्या काही ठिकाणी, आपण सार भात म्हणतो, काही रशी म्हणत्या. किती नाव आहे ना एकाच याला पदार्थाला.
टाकू का
आज मला बरं वाटलं म्हणून, नाही तर कशाचा सण असता.
टाकू का?
हां हे दे ना दीदू सगळं टाक.
हा नाही, हे आता टाकू नको.
मग टाक ना बाई, टाक टाक. काय त्याच्यात खाली
कुठं
मस्त डाळीचं पाणी तेवढं.
बस होईन ना?
हम्म, बस झाली. बस झाली आता.
मीठ टाक. बस होईन का?
हम्म, बस दे ठेवून सगळं.
हे लगेच घसायला टाकावं लागन.
हम्म, ठेव याच्यात, याच्यात ठेव ना.
नाही का गुंग वाजत होतं.
दे.
दाद्या कधी येतो काय माहिती.
जाऊ दे, येऊ दे, कधी त्याचं त्याचं काम चालू आहे. इथं येऊन काय करीन भांडणं.
मम्मीने इकडं आता भजे बनवते. आज पालकाचे भजे बनवते आम्ही, कारण कांद्याचे भजे दाद्याला नाही आवडत, तो नाही खात. मम्मीला मलाच आवडत या.
पालकाची भाजी इतकी छान होती, हिरवीगार माहिती मस्त हे इतकी छान निरोगी, एक सुद्धा पान किडीचं नव्हतं तिथं.
हम्म
हम्म.
भारी लागत आहे पालकाचे भजे पण, पालकाच्या पुऱ्या.
हम्म.
बीट आणि पालक टाकून आता फक्त पोळ्या राहिल्या ना, बाकी झालंय सगळं.
हम्म. ते भात उघडून कुकरचं झाकण खोलून पाहायचं होतं.
ए ते हे करायचंय आणि पिठाचं तळायचंय ना, कानात घालायला ते बैलांच्या.
हां हां, काढते का फ्रीजमधून पीठ?
हा.
मग मला पोळपट तेवढं करून तरी दे. पोळपट पण आता.
पोळ्या करायच्या वेळेस.
हां, पोळ्या करायच्या वेळेस पण तो तेल गार पडून जाईल ना परत.
हा, देते करून.
हम्म. किती बैल आहे आपले? तेवढ्या बैलांना दोन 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 दोन.
चार बैल. आपल्याला खायला पण आवडत नाही.
हम्म, छान लागत ना ते.
हम्म. बैलांच्या कानामध्ये घालायला किती भारी लागत पण हे खायला पण पाहिलं.
हम्म. पण वर्षातून एकदाच करतो आपण.
मोदक सुद्धा असं मध्ये आठवण येते तरी आपल्याला, आणि आली तरी आपल्याला म्हणजे करून खायचं ते.
मोदक सुद्धा.
या प्लेटीमध्ये तूप आहे, ती प्लेट ठेवू तव्यावरती.
थांब, तव्यावर नको ठेवू, मी बरोबर आयडिया करेन. अगं ते पगळेल का बरं?
ते पुरण झालं का गं?
नाही.
मग का बरं झालं ते?
पीठ निब्बर आहे का?
हम्म.
नाही का? मस्त आहे.
बास का गं?
हम्म.
थोडीशी इथं जाड वाटते. बाई तूप सुद्धा येईल. तूच भाज मम्मी इकडून पोळ्या.
मी भाजू. हम्म.
बिना हळदीच्या किती छान दिसतंय ते.
हम्म.
काही काही ते दोन चाणक्या करून पण करते. याच्या अशा जर केलं सगळी का पुरण जातं पोळीमध्ये.
हम्म.
फायनली आमचा स्वयंपाक झाला आहे आता. सव्वा सहा वाजले. मम्मी ना तर निवत भरती, मग नंतर आम्ही तिथं पूजा मांडू, मग पूजा करू, मग दादू आल्यानंतर मग आमचे जेवण होतील. तर आता ना मम्मी एकदा निवत भरून घेतली आहे. डबा पडला.
कशाचा ग?
चहा पावडर
नाही, पण त्याच्यात हे नाही.
सांडली का? नाही ना.
नाही, चहा पावडर म्हणजे आता काय सांग टाकायची होती थोडीशी.
अगरबत्ती घ्यावं लागेल ना. फुलं लागतील का? पण आपल्या इथं फुलंच नाही ग.
काही गरज नाही फुलांची. नाही.
कचऱ्याताईंच्या झाडाला आहे, आणू का?
हां.
आणू का?
हा, तोर मी भरते आवरून तोर घेऊन ये मग.
बरं.
किती लागेल?
आधी मांडून घ्यायचे बैल.
हम्म.
नागपंचमी, बैलपोळा कसे सण आहे ना.
आपले सण
जवळजवळ ठेव ना थोडेसे असे. गाय साईडला ठेवायची का?
अजून हे नाही करीत मी ठेव.
गाय गाय साईडला ठेवायची का?
हम्म. मध्ये राहते ते काही नाही कुठं.
दोन्हीच्या मध ठेव ना गाय.
हं?
<laughs>
काय गाय?
जाजरात काय नाही होत त्याला. मग नंतर रांगोळी मला काढायला सोपं जाईन त्याच्या साईडने.
हम्म. ये बैलाचं खालचं एवढं हे नाही हलव, हे कसं हलत बघ खाली.
हां, फटाके वाजू राहिले. लगेच घालायचे ते एक कान.
हा, किती ग? दोन दोन घालू का एक एक आता?
हां, दोन्ही कानात दोन.
अय्यो, राहिलं पाहिजे बाई आता.
ते बैलांचं तोंडात दिसाना ग ते.
हा ना.
ते बैल झाले छोटे.
हा ना, दोनच आणायला पाहिजे होते मोठे. हा.
नको ना, आपल्याकडे लय मोठे बैल होते.
हा, लय मोठे होते बैल. काय गं पप्पांनी आणले होते दादूला खेळायला.
हम्म.
हम्म. ऐक ना, ही विठ्ठल रुक्मिणीची बी मूर्ती घे आता इथं खाली, इथं ठेव म्हणजे देवांची. हम्म. आहे आपल्याकडं. पुढं घे थोडी, मागं झाली ती खूपच, मांजरं पाडून देते. हम्म. दीदी आता ये.
रांगोळी कुठून काढू अशी का फक्त समोर काढू?
हां हां, समोर काढ मस्त. हम्म. अशी गोल कर असे वरून. हम्म.
गाईला घास घेऊन यावं लागेल ना.
हम्म. तिथंच ठेव खाली टाकून.
धर, तूच कर, करते की.
कर ना तू, मग मी करते. गाईला लाव हळदी कुंकू. ते विठ्ठल रुक्मिणी. फुलं ठेवून फुलं आणले.
ठेवू का इथं घास?
हम्म. ते मांजरांनीच आता.
जाऊ दे. जेव्हा आपलं देवघर होईन तेव्हा मग भारी होईन तिथं मस्त पूजेला याला.
हम्म. इथंच करू आपण देवघर.
इथंच करायचंय मस्त, थोडंसं मोठं करू.
हम्म. आता
आम्ही आता चाललोय गाईला घास द्यायला. कुठं जायचं? इकडं का?
उल्हार आजीची ती गाय मारीत नाही बाई.
हां चल.
ही गाय मारीत यांची मारिती ती, पण ती पुरणपोळी खातच नाही मेन म्हणजे.
खात पण नाही ती ना. बाबा आहे तिथं गायजवळ.
हम्म. सीताफळाला पैकी.
बाबा काहीतरी का रंगू राहिले काय?
हम्म. सीताफळ पैकी छान आलं.
बाबा गाईला कलर नाही दिला का?
बाबा कलर नाही दिला गाईला.
आंबा बाबू ते काही लय अवघड काम आहे.
पडशान बाबा तुम्ही वा बाजू माग सारखा बाबा पडशान.
बाबू बाबू बाबू
तिला हळदी कुंकूला
थांबा, हळदी कुंकू लावायचं होतं तिला.
ऐ, तिकडे आहे का?
मारीत नाही ना मम्मी?
थांब ना.
मारीत नाही बरं का ती.
नाही नाही मारीत नाही, मारायचं काम नाही तिथं.
दे इकडं, दे इकडं माझ्याकडं.
नाही काही नाही.
हा, शहाणी बाई आहे ती चकुली.
आजीचा स्वयंपाक चालू आहे.
ए
आजीचा स्वयंपाक झालाय का?
चालू दादाई ए गप.
मम्मी तू नको, बाबाकडेच दे.
गप का.
बाई आता दरवेळेस येते ना तरी ओळखी ना का ग तू? हं?
ते काम लय अवघड आहे.
ती ना मस्त.
ए घे.
हे मम्मी मारीन ब
जरा बाबा दे.
घे. घे ना.
नाही द्या द्या तुमच्या हाताने.
बाई मा बाबाची ओळख का आता रोज.
हा.
मग तेव्हा कसं
ए.
आम्हाला आता जेवण करायचंय, साडेसात वाजले आता.
हे धुवून लागतो तिला.
दादा जेवण बसेले.
त्याला लय भूक लागत तवाच.
आता मम्मी आणि मीच बाकी, आता जेवण करतो मस्त पुरणपोळी.
क्लासून आला का इतका थकतो.
मम्मी आपण अं, सार भाताला वाट्या काढल्या ना.
हाय तो डबा, आता मी त्या डब्यात घेतलं एक वाटी.